बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ chatrapati sambhajinagar च्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्यासह दैदिप्यमान यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ मुंबईचे अध्यक्ष महेंद्र भैया गंधे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौ मुग्धा jehurakar, तर प्रमुख अतिथी म्हणून अमृत संस्था महाराष्ट्र शासनाचे विभागीय उपव्यवस्थापक सुशांत सुरेशराव देशपांडे हे होते. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
भूता परस्परे सळो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पावो जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर मिष्टानची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते अर्णव चंद्रमेचे लांछन मार्तंड जेता परीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो. किंबहुना सर्वसुखे पूर्ण होई लोकी. भजिजो जे आदिपुरुषी अखंडी. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकी
म्हणे.
माझं नाव पूर्वा नाईक. अ, मी इयत्ता दहावीमध्ये होते, आता आता अकरावीत गेली आहे. मी पुणे जागृती अंधकन्या विद्यालय, आळंदी देवाची इथे शिक्षण घेतलं आहे आणि आता मी सेंट मिराज कॉलेजला अ, पुढचं शिक्षण करण्यासाठी ऍडमिशन घेतलं आहे. आणि मला सपोर्ट करणाऱ्या माझ्या सगळ्या जवळच्या व्यक्ती, माझे फॅमिली मेंबर्स, माझे टीचर, आमचा कर्मचारी स्टाफ, माझे फ्रेंड्स, माझी मावशी, माझे काका, माझी आत्या, माझे मामा, सगळेच जण, त्यांना सगळ्यांना thank you म्हणायचंय. आणि अ, ब्राह्मण अ, समाजाचा हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होता, यांच्यामुळे आम्हाला खूप मोठं मोटिवेशन मिळतं. Thank you असेल या विद्यार्थ्यांच्या प्रेरणेसाठी तुम्ही एवढं सगळं प्रयत्न करता, त्यांना पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करतात, हे मला बघून खूप छान वाटलं. आणि अ, माझं जशी मदत तुम्हाला ब्लाइंड मुलांना पण करता येईल तशी तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल अशी मी आशा करते. Thank you.
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ संभाजीनगर तर्फे दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा अ, सत्कार समारंभ आज आयोजित केला होता. यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर प्रोत्साहनपर अ, पारितोषिक देण्यात आली. त्यासोबत अमृत संस्थेबद्दल आणि त्या संस्थेतर्फे राबवण्यात आलेल्या शासनाच्या वेगवेगळ्या अ, उपक्रमांबद्दल त्यांना माहिती देण्यात आली. त्याचबरोबर स- ब- विविध करिअर अव्हेन्यूज बद्दलही त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. तायक्वांडोमध्येही अ, सुवर्ण पदक मिळालेल्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी आज सत्कार करण्यात आला आणि त्याबद्दल.
देशस्थ ऋग्वेदी समाज मंडळ chatrapati sambhajinagar तर्फे दरवर्षी आम्ही दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो. तो याही वर्षी आज शास्त्रीनगर हॉल, हेडगेवार हॉस्पिटलच्या मागे इथे संपन्न झालेला आहे. त्यात जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे मुलांचा सहभाग होता. त्यांना त्यात साधारण नव्याण्णव ते शंभर टक्के पर्यंत मुलांची टक्केवारी होती आणि त्या मुलांना आम्ही मध्यवर्ती मंडळ मुंबईतर्फे शिष्यवृत्ती देण्यात येते, तर ते आज मुलांचे फॉर्मही भरून घेण्यात आलेले आहेत. आणि याचबरोबर आम्ही दरवर्षी ऋग्वेदी मंडळाचे वेगवेगळे उपक्रमही राबवत असतो. आता पुढचा उपक्रम आमचा नऊ ऑगस्ट रोजी श्रावणीचा उपक्रम शास्त्रीनगरच्या हॉलमध्येच या होणार आहे. त्यामध्येही जास्तीत जास्त संख्येने आपल्या ब्राह्मण समाज बांधवांनी याच सहभाग नोंदवायचा आहे. अशा केल्याने आपल्या समाजातील मुलांना त्याचे आपल्या याचे मार्गदर्शन मिळणार आहे. आज jehurakar मॅडम, नंतर कुलकर्णी सर यांनी चांगले मार्गदर्शन केलेले आहे मुलांना पुढील भविष्यासाठी.
जय परशुराम. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळातर्फे मी आम्ही आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि शिष्यवृत्ती वाटपाचे फॉर्म भरून घेतले. हा आपला उपक्रम आम्ही मागच्या वर्षी सुद्धा घेतला, त्या वर्षी सुद्धा आम्हाला बऱ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रतिसाद मिळाला विद्यार्थ्यांचा. त्यापेक्षाही यावर्षी आम्हाला विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा भरपूर प्रतिसाद भेटला. तर अशी आमची पुढच्या वर्षीसाठी आमची अशी तयारी आहे की यावर्षी जसे दीडशे विद्यार्थी आणि पालक वर्ग असा तीनशेचा सत सत्कार समारंभ झाला, तसा पुढच्या वर्षी आपण साधारण पाचशे विद्यार्थी ब्राह्मण समाजाच्या पाचशे विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवणार आहोत आणि तितक्याच विद्यार्थ्यांना शिष्य शिष्यवृत्ती फॉर्म वाटप करण्याचं आमचे उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टा पुढे असे आम्ही अजून काही उपक्रम घेणार आहोत, ते विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी असतील, त्यांच्या शिक्षणाच्या शिक्षणासंदर्भात असतील, तर ते आम्ही लवकरच एक कार्यक्रम घेऊन त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना जे धनादेश वाटप करायचे आहेत शिष्यवृत्तीचे, त्या धनादेश वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही ते प्रसिद्ध करणार आहोत. तर या कार्यक्रमामध्ये आमचे मान्यवर त्यांनी दिलेले मार्गदर्शन तसेच अमृत संस्थेच्या या अमृत संस्थेतर्फे घेण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती कार्यक्रम, त्या कार्यक्रमामुळे आपल्याला या समाज आपल्या समाजासाठी जे नवनवीन यो, योजना आहेत त्या पोहोचवायच्या आहेत. समाजाला हे आवाहन करायचे आहे की आपण समाजाशी समाजाने जोडले गेले पाहिजे सुरुवात अगोदर, आणि शासनाने अशा बऱ्याचशा स्कीम्स ज्या ठेवलेल्या आहेत की त्यापर्यंत आपण पोहोचत नाहीत, तर त्या स्कीम आमच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तर करत आहोतच, पण आपणही त्याचे जास्तीत जास्त त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करावा. आता मी आम्ही बऱ्याच अ, समाजाच्या अ, मित्रांसोबत वावरतो, आम्ही व्यावसायिक आहोत आणि आम्ही आमच्या व्यावसायिक मित्रांसोबत आम्ही भरपूर वावरतो. जसे वि- विविध मराठा समाज असेल, वेगवेगळ्या समाज, ओबीसीचा समाज असेल, तर त्या समाजासाठी महाराष्ट्र शासनाने जे उपक्रम राबवत आहेत, ज्या स्कीम्स आहेत, ज्या शिष्यवृत्ती आहेत, त्यांचे ते बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचे फायदे घेतात, दिसतात आम्हाला, पण आपला समाज त्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये मागे आहे. तर मी असे समाजाला असे आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाने अशा काही शिष्यवृत्त्या, असे काही उपक्रम राबवलेले आहेत की त्याचे आपण जास्तीत जास्त फायदे घ्यावे आपल्या विद्या आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी. धन्यवाद.
मी जे बोललो तेच मला कमी पडला. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत ही जी संस्था आहे, ही खुल्या प्रवर्गातल्या बावीस जातींसाठी काम करत आहे. एम सी एम चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की अमृत संस्थेचा सगळ्या गटांनी लाभ घ्यावा व अमृतच्या शैक्षणिक, व्यावसायिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ज्या योजना आहेत, या सर्व योजनांचा या समाजाने लाभ घ्यावा, अशी आपल्या चॅनलच्या मार्फत या सगळ्या समाजाला मी विनंती करत आहे. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौसष्ट एकवीस एक्कावन्न. माझं नाव आहे सुशांत सुरेशराव देशपांडे. अमृतचं विभागीय उपव्यवस्थापक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.